मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं त्यामुळे नाना माला, माला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे बघा आपलं ठरलेलं बीएसी मध्ये कामकाज चालवताना आपण कुठची अनियमितता करून द्यायची नाही त्यामुळे आता मी नाकारल्यानंतर ही प्रथा प्रत्येक वेळेला दोन मिनिटं बोला दोन मिनिटं बोला हे चालणार नाही जर का एखादा विषय खरोखर सगळ्यांसाठी योग्य असेल तर मी परवानगी देईन आता पुढे जाऊया आज या सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री संजय बनसोडे माजी मंत्री विधानसभा सदस्य व या सभागृहाचे सन्मान्य युवा आमदार कुठे गेले अभिमन्यू पवार यांचा वाढदिवस आहे सभागृहाच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो चला घ्या पुढे कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही बोला बोला आदर्श महाराज आदर्श महाराज या सदनातले सन्मानिय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज हा अपमान राज्या आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार अध्यक्ष महाराज या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं सातत्यानं था मोदी तुमचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही हे चुकीच आहे हे चुकीच आहे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही काय करताय हे काय योग्य नाही काय योग्य नाही हे योग्य नाही हे योग्य नाही बरोबर नाही बरोबर नाही दिनांक तीस जून दोन हजार हे चुकीच आहे चुकीच आहे सभागृहाची बैठक पाच मिनिटासाठी स्थगित केली जात आहे बसून घ्या नाही नाना भाऊ नाना भाऊ माना भाऊ हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार तुम्ही खर तर तुमच्याकडनंही अपेक्षा मोहीच नव्हती ना बसा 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 अध्यक्ष अध्यक्ष उ... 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 बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे खर तर खर तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत ते अध्यक्ष असताना ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं त्यामुळे नाना भाऊ माला माला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका आपण जागेवर बसा अथवा सभागृहाच नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल आपण जागेवर बसा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्ष दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं ही पद्धत योग्य नाही अतिशय अयोग्य पद्धत आहे अध्यक्ष महोदय नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये नाना भाऊनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे नाना भाऊनी माफी मागितली पाहिजे त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय उतर हे काय चाललंय काय चाललंय तुम्ही खाली उतरा हे आहे तुम्ही खाली बसा सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या तारी नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे